Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचा आज वर्धापन दिन आहे. भास्कर जाधव आपल्यासोबत आहेत. ज्या पद्धतीनं आत्ताची जी वाटचाल आहे, काहीशी खडतर आहे, काहीशी आव्हानं समोर येणार आहेत, निवडणुका समोर आहेत. वर्धापन दिनानिमित्त Uddhav Thackeray यांच्या भाषणाकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. एक नेते म्हणून तुम्ही आजच्या भाषणाकडनं त्यांच्या काय अपेक्षा आहेत तुमच्या?
असं आहे की आपणच म्हणता संपूर्ण देशाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काय भाषण करणार, त्यांच्या न- नजरा लागलेल्या आहेत. आता संपूर्ण देशामध्ये आम्ही देखील येतो, त्यामुळं तुमच्या प्रमाणात आमच्या देखील नजरा आणि कान उद्धव साहेब नेमके आम्हाला काय सांगणार इकडे लागलेले आहेत.
सध्या राज्यात दोन्ही बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा ज्या आहेत या मोठ्या प्रमाणात आहेत. ठाकरे बंधू कधी एकत्र येणार या सगळ्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. दुसरीकडे शिवसैनिक आणि मनसे कार्यकर्ते हे हे मात्र स्थानिक पातळीवरती एकत्र वेगवेगळ्या विषयांसाठी एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. आज या भाषणातनं तुमची काय अपेक्षा आहे या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाबाबत?
असं आहे की पाण्यावर काठी मारली तर तात्पुरते दोन तुकडे झालेले दिसतात, ते कायमचे दोन तुकडे होताना होत नाहीत. नियतीचा हा न्याय आहे, नियतीचा हा नियम आहे आणि म्हणून तो नियम लागू व्हावा अशी सर्व शिवसैनिक आणि मनसैनिकांची इच्छा आहे.
मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं ह्या हे दोन्ही बंधू एकत्र यावेत असं तुम्हाला वाटतंय का एक नेते म्हणून?
एक सर्वे नुकताच झालेला आहे, ज्या सर्वेचा मागच्या माझ्या एका मुलाखतीमध्ये मी उल्लेख केला होता. उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये होणाऱ्या मतदानाच्या चोपन्न टक्के मतदान या दोघांच्या युतीला होईल, आघाडीला होईल, या दोन पक्षांना होईल एकत्र गेले तर. त्यामुळं भारतीय जनता जनता प- पक्ष हा घाबरलेला आहे, तंतरलेला आहे, बिथरलेला आहे आणि म्हणून ते दोन भाऊ एकत्र येऊ नयेत याच्याकरता कपटी नीती अवलंबत आहेत.
भास्कर जाधव होते, ते स्पष्टपणे असं म्हटलेले आहेत की भास्कर जाधवांचं असं म्हणणं आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत याच्यासाठी अधिक प्रयत्न केले जात आहेत. मात्र जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होऊ शकतं, ते होईल अशा पद्धतीचे संकेत भास्कर जाधव यांच्याकडनं देण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र दयाळकरसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.